हॅलो, या जेवण करायला. जेवताव आम्ही संध्याकाळचं, रात्रीचं. हे लागतं खायला बाईला. हा, खोटं नाही, कळलं का? सॉरी बरं का, तुम्हाला दुखवायचं अजिबात माझा हेतू नाही. जे आहे ते बोलायले, जे आहे ते बोलते मी, कळलं का? हे माझे मालक आहेत, माझे जीवाचा जीवलग आणि सगळे छंद हट्ट पुरवणारा. कसा शोधत शोधत आलाय मला दवाखान्यात, कळलं का? दिवसभर काम करून करून. हम्म आणि ते भाऊ आहे, भाऊ माझा, कळलं? डोळ्याचं ऑपरेशन आहे उद्याच्याला. भाकर का भाकर. हम्म ते तुकडा द्या भाकरीचा एवढा आणि भात.
खाऊन घे ना.
भात आहे त्याच्यात.
भात
दही बी आहे, दही सांडत ते बी खा. सकाळपासून काय खाल्लं नाही. <laughs> बीपीच्या गोळ्या आहेत ह्या माझ्या. हम्म कळलं का? हम्म
हम्म.
काय?
आम्ही रस्ता क्रॉस केला, आम्हाला लगेच फोन गाडी आहे. मला लय काम लागतंय, अर्धा अर्धा पाच पाच एक एक घंटा.
मी किती लांब थांबलो होतो.
चला मग दादांना भावांना बोलते मी नंतर. लय आहे आपल्याकडे बोलायला,
रस्त्याच्या अलीकडे आला की लगेच गाडी यायची मागे.
पण बोलणाऱ्याला नाव बोटत होते लोक. हा, म्हणजे गड्याला जमतंय काही बी बोलायला कमिट करून, आणि बाई जर बोलली, बाईनं जर तोंड उघडलं तर मग लय फालतू दिसती बाई. हे चुकीचं आहे, हे अन्याय आहे.
ठीक आहे का?
समजून घेणारे कधीच म्हणणार नाहीत बाई फालतू बोलली, जशाच तसं बोलली.
किती भाजी ओके.
हे ज्याला समज आहे ना ते ते कधीच आपल्याला दोष देणार नाही, हे मला माहिती आहे. आणि तशा समजदार लोक, मला समजून घेणारे लोक अहो लय आहेत व माय, लय आहेत. हा, त्याच्यामुळं हिंमत मिळते, हिंमत. आणि बिंदास वागते, बिंदास राहते, बिंदास बोलते.
वेळ झाला पाहिजे.
आता दवाखाना आहे.
वेळ केव्हा आला?
चला बाय.
खाली आहे.